आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन शिवसेना उबाटा पक्षाच्या एकूणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त एकूणसाठ किलोचा मोतीचूर लाडू आई अंबाबाई मंदिरात अर्पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील युवासेनेनं चक्क एकूण किलोचा मोतीचूर लाडू बनवला होता करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात हा लाडू देवीला अर्पण करण्यात आला या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर मंदिर परिसरात गर्दी पाहायला मिळाली हा लाडू मंदिर परिसरातील विद्यापीठ हायस्कूल गेटजवळ जवळ भाविकांना पाहण्यासाठी ठेवला होता देवी चरणी लाडू अर्पण केल्यानंतर आलेल्या भाविकांना या लाडू प्रसादाचं वाटप ही करण्यात आले एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ किलो लाडू ही अनोखी शक्कल युवासेनेच्या सेनेच्या वतीनं आज पाहायला मिळाली आपल्या सर्वांना कल्पना आहे की साधारणपणे तेरा जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असून आदित्य साहेबांचा वाढदिवस असून परंतु यावर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांच्या वाढदिवसाचं कार्यक्रम यावेळी रद्द केलं आणि एकोणीस तारखेला योगाव्याने निमित्ता शिवसेना वर्धापन दिवस गेले एकोण शिवसेना या वर्षी एकोणसाठावा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी पुढची आगळीवेगळी कल्पना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेचे होती नाही युवासी होती नाही आपण या ठिकाणी दाखवत आहोत आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय म्हणलं तर कोल्हापूरचं वैशिष्ट्य सगळ्यात जास्त कोल्हापूरची ओळख जे आधी आंबाबाई मातेच्या स्पर्धा केल्याची पूर्ण ओळख अंबाबाईच्या चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ वर्धाप्रमाणे या ठिकाणी एकोणसाठ पोच लाडू या ठिकाणी आपण अंबाबाई चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं अशी एक सर्वांच्या वतीने शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साकड करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आगळावेळा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे मी युवासेना पश्चिम महाराष्ट्र विभागीय सचिव म्हणून काम करतो माझं नाव अविनाश आहे येणारा एकोणसाठावा वर्धापन दिन आणि प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस त्याच्या माध्यमातून आम्ही एक वेगळी संकल्पना अशी राबवली की लाडू म्हणजे आनंदाचं प्रतीक आहे लाडू म्हणजे विजयाचं प्रतीक आहे मग आपण काय करू शकतो तर एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही एकोणसाठ किलोचा भव्य मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या चरणी आता आम्ही नष्टपत्र ठेवण्यासाठी ठेवला आहे हा आम्ही प्रसाद वाटणार आहे आणि येणाऱ्या काळात असंच लाडूसारखा आनंदित आमच्या शिवसेनेचं दिवस चांगल्या पद्धतीने आहोत या पद्धतीनं आई अंबाबाईची आम्ही चरणी प्रार्थना करणार सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोकले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार